स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची प्रार्थना करून घेऊया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव. सर्वांना आदेश. आज तुम्हाला सद्गुरूंमध्ये भाव कसा असावा याच्याबद्दल मी सांगणार आहे. बघा, स्वामी महाराज हे स्वयंभू सद्गुरू आहेत. स्वामी महाराजांबद्दल आपला पूर्ण भाव कसा असावा आणि स्वामी महाराज आपल्यावर कसे प्रसन्न होतील आणि आपल्यावरती कृपादृष्टी कसे करतील आणि आपल्यावरती कृपादृष्टी करून आपल्या जीवनाचं सार्थक कसे करतील याच्यामध्ये तुमचा आमचा भाव दडलेला आहे आणि तो भाव तुम्हाला स्वामी महाराजांसमोर दाखवायचा आहे. आज त्याच्याबद्दलच मी तुम्हाला एक सुंदर कथा सांगणार आहे. बघा, उदाहरण दिल्याशिवाय कथेला पण महत्त्व राहत नाही, म्हणजे जे प्रबोधन आहे तेही समजत नाही आपल्याला. आणि ते प्रबोधन समजण्यासाठी आपल्याला उदाहरण दे देणं खूप गरजेचं असतं. मग त्याच्यासाठी तुम्हा आम्हाला गुरुचरित्रामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे, तेच मी तुम्हाला आज तुमच्यासमोर मांडणार आहे. मी काल माझ्या प्रबोधनामध्ये सांगितलं, मी यूट्यूबवरती सांगितलं, जो चॅनल आहे त्याच्यावरती काही लोक ऐकतात, काही लोक ऐकत नाही आहेत. जोपर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐकत नाही तोपर्यंत तुम्हाला ते ज्ञान कळणार नाही. आणि त्याच्यावरतीच तुम्हाला मी ज्या कथा सांगितल्या तीच कथा आज तिसऱ्या अध्यायामधली मी तुम्हाला सांगणार. आमरास नावाचे ऋषी, ऋषी बोलण्यापेक्षा ब्राह्मण, हे महाविष्णू म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थांचे परम भक्त होते.
आणि परमभक्त असल्यामुळे ते एकादशी व्रत धरायचे. एका वर्ष एकादशी व्रत धरून द्वादशीला तो व्रत सुटतो. आणि एकदा दुर्वास ऋषींना वाटलं, हा महाविष्णूंचा परमभक्त आहे, हा एकादशी जो व्रत आहे तो खूप कडक करतोय आणि मनोभावे करतोय, आजपर्यंत याचा एकही व्रत सुटलेला नाहीये. त्याच्यामुळे दुर्वास ऋषींनी त्यांची परीक्षा घेण्यास ठरवलं. आणि दुर्वास ऋषी एकदा त्यांच्या दारामध्ये आले आणि त्यांना सांगितलं, आज मला तुझ्याकडे भोजन करायचं आहे, तर पंचपक्वान्न हे भोजन करून ठेव. पण एकादश उपवास असल्यामुळे त्या दिवशी अन्न शिजत नाही घरामध्ये, हे सर्वांना माहिती आहे. आणि मग त्यांनी विचार केला, ठीक आहे, जशी तुमची आज्ञा. दुर्वास ऋषी हे साक्षात भगवंताचेच अवतार मानले गेलेले आहे. आणि त्यावेळेस दुर्वास ऋषी म्हणाले, मी स्नान करून येतो, पूजा अर्चना करून येतो, तोपर्यंत तुझं भोजन तयार ठेव. आणि त्यावेळेस त्यांनी ते भोजन तयार करायला सुरुवात केली. त्यांच्या पत्नीला सांगितलं, भोजन करून ठेवू, साक्षात दुर्वास ऋषी आपल्याकडे आलेले आहेत भोजनासाठी. बघा, पण दुर्वास ऋषी कशासाठी आले? परीक्षा पाहण्यासाठी. आणि तेच दुर्वास ऋषी परीक्षा पाहण्यासाठी आल्यावरती त्यांनी विचार केला, याचा व्रत जो आहे तो आपल्याला भंग करायचा आहे. आणि त्यावेळेस त्यांनी विचार केला, त्यांचा संकल्प होता अमरास ऋषींचा, अमरास ब्राह्मणांचा. आणि ते जे अमरास ब्राह्मण होते त्यांनी संकल्प केल्यामुळे संध्याकाळी फक्त एक चमचा पाणी घ्यायचं मुखामध्ये. तर त्यांनी वाट पाहिली तर दुर्वास ऋषी काय आले नाही. दुर्वास ऋषी हे मुद्दामून तिथंच थांबले, कारण की परीक्षा पाहायची होती. पण आपला संकल्प, आपले जो व्रत आहे त्याच्यामध्ये कुठलं विघ्न येऊ नये, कारण की आपण परम भक्त गुरूंचे आहोत, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थांचे गुरु आहोत, शिष्य आहोत. आणि जे गुरु आहेत ते म्हणजे महाविष्णू, आणि महाविष्णू म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ. बघा, आणि मग त्यांनी एक चमचाभर पाणी घेतलं, म्हणजे आपल्या व्रतामध्ये कुठलं विघ्न येऊ नये म्हणून. म्हणजे इतक्या वर्षाची आपली परंपरा चालत आलेली आहे, म्हणजे दुर्वास ऋषींनाही राग येणार नाही, अन्नही काय आज तक अन्न ग्रहण करायचं नाही आपल्याला, पण एक चमचा फक्त त्यांनी पाणी घेतलं. आणि दुर्वास ऋषी आल्यावरती दुर्वास ऋषी त्यांना म्हणाले, माझ्या आधी तू अन्न कसं ग्रहण केलं?
तीर्थ होतं ते पंचामृत आपण म्हणतो ना, ते तीर्थ, त्याच्यात दही आलं, दूध आलं, मध आलं, ते एक अन्नाचा प्रकारच झाला तो. त्यावेळेस दुर्वास ऋषी त्यांच्यावर रागावले आणि म्हणाले, मी असताना माझा तू अवमान केला, माझ्या आधी तू अन्नग्रहण केलं, जा मी तुला श्राप देतो. आमराज ब्राह्मण, ते ब्राह्मण घाबरले, पाय कापू लागले, डोळ्यातनं पाणी येऊ लागलं, आता काही खरं नाही. त्यावेळेस ते म्हणाले, तू किती घाबरला, किती रडला, पण मी तुला आज श्राप देणार म्हणजे देणार, कारण की तू अतिथीचं पालन केलं नाहीस आणि स्वयं माझा अपमान केलास तू. आजपर्यंत कोणी माझा अपमान केला नाही, याच्यासाठी तुला मी श्राप देतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनी भटकशील तू म्हणले. चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष तू जन्म घेशील, त्याच्यामध्ये अनेक योनी, अनेक जन्म आले, कुत्र, मांजर, डुक्कर, बैल, गाई असे अनेक जन्म आले त्याच्यामध्ये. सगळे जन्म भोगून त्यावेळेस कुठंतरी तुला मानवाचा जन्म मिळेल. तो ब्राह्मण बिचारा घाबरला, सर्वसामान्य, पण परमभक्त, महाविष्णूंना गुरु मानायचा, महाविष्णूंना साक्षात सद्गुरू मानून त्यांची पूजा करायचा तो. आणि त्यावेळेस तो रडू लागला आणि स्वामी समर्थांचा धावा करू लागला. स्वामी महाराजांचा धावा करत त्यावेळेस साक्षात स्वामी महाराज प्रगट झाले, म्हणजे भगवान महाविष्णू श्रीकृष्ण भगवान प्रगट झाले तिथे. आणि दुर्वास ऋषींना म्हणाले, तू श्राप दिला हे खरंय, तुझा श्राप हा मागे जाणार नाही, याचं पालन मी स्वतः करेल म्हटले. काय म्हटले? याचं पालन मी स्वतः करेल, तू चिंता करू नकोस, माझ्या भक्ताचा, माझ्या शिष्याचा श्राप मी स्वतःच्या अंगावर घेईल म्हटले. काय म्हटले? स्वतःच्या अंगावर हा श्राप मी घेईल स्वतः. त्यावेळेस दुर्वास ऋषी वा महाविष्णूंना प्रार्थना केली, क्षमा करा भगवंता, मी यांची परीक्षा पाहिली, पण मला वाटत नव्हतं तुमचा हा परमभक्त आहे आणि परम शिष्य आहे, ज्याच्या मनामध्ये कपट भाव नाही, तीळ मात्र अविश्वास नाहीये, जो तुमच्या चरणाशी दृढ आहे आणि एवढी परमभक्ती तुमच्यावरती आहे. मी ठरवलं याची परीक्षा घेण्यास, याचा व्रत जो भंग करायचा होता मला तो तो मी केला, पण मला माहित नव्हतं तुम्ही स्वयं प्रगट होणार आहात.
आणि त्यावेळेस मग भगवान महाविष्णू म्हणाले, काय हरकत नाही, तुझा श्रापही वायाला जाणार नाही. बघा, ईश्वराला श्राप काय लागत नाही, ते श्रापापासून खूप लांब आहे, कारण की त्यांनीच तुम्हा आम्हाला घडवले श्राप, अनेक काही घटना आहेत त्यांनीच घडवलेली आहे. मग याच्यापासून भगवान श्री स्वामी समर्थ महाराज खूप लांब, म्हणजे याच्यात नाही येतच नाही, हे तुम्हा आम्हाला श्राप लागणाऱ्या गोष्टी. हे ऋषीमुनी, योगी, अनेक संत हे महाराजांनी घडवलेले आहेत, हे त्यांच्यापासून उत्पत्ती झालेली आहे. आणि त्यावेळेस दुर्वास ऋषींनी त्यांना प्रार्थना केली, हे ईश्वरा भगवंता, हे हरिनारायणा, आता तुम्ही तुमच्या अंगावरती जो श्राप घेतलेला आहे तुम्हाला आता दहा अवतार घ्यावे लागतील. आता जे महाविष्णूंनी दहा अवतार घेतलेत, दहावा अवतार होणे अजून, जो कली अवतार येणार आहे त्याला अजून वेळ आहे, पण दहा अवतार तुम्हाला घ्यावे लागतील आणि त्याच्यामध्ये लोकांचा तुमचा तुम्हाला उद्धार करावा लागेल. जे पापी आहेत, जे अधर्मी आहेत त्यांचा तुम्हाला विनाश करावा लागेल आणि धर्माची स्थापना करावी लागेल. असं वचन दुर्वास ऋषींनी महाविष्णूंकडनं घेतलं. आता तुम्ही आम्ही पाहतोच आहे ना, महाविष्णूंनी जे अवतार घेतले, कच्छ, मच्छ, वराह, वामन, राम, कृष्ण, बुद्ध, हे जे काय अनेक नऊ अवतार आणि दहावा अवतार जो येणारा आहे तो म्हणजे कली, कलंक, कल कली काय असं काहीतरी म्हणतात त्याला. आणि तो अवतार आल्यावरती पाप्यांचा विनाश होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. सगळ्यांचा संहार होणार आहे, परत सत्ययुगाला सुरुवात होणार. आणि त्यावेळेस दुर्वास ऋषींनी ते वचन घेतलं आणि महाविष्णूंना हे तुमच्या आमच्यासाठी नऊ अवतार घ्यावे लागले आणि आता दहावा अवतार येणार आहे. तीच गुरुभक्ती, ती ईश्वराबद्दल प्रेम, तोच भाव, ती श्रद्धा त्या महाविष्णूवरती ठेवली. म्हणून भक्ताचा श्राप अंगावर घेण्यासाठी स्वतः स्वयं महाविष्णू प्रकट झाले, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ. मग आपला भाव कसा हवा? आपला पण भाव तेवढाच टोकाचा हवा. तीळ मात्र डगमगता कामा नये. मनात दृढ भक्ती पाहिजे, विश्वास पाहिजे. तुमचं काम होऊ या न होऊ, मी भक्त तू देव ऐसे करील, असा भाव पाहिजे. काय पाहिजे? असा भाव तुमच्यामध्ये पाहिजे, तर तुमच्या जीवनातली संकटांचं निवारण होतं आणि ती संकट निघून जातात आणि आपल्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण होतो. तुम्ही अंधकारामध्ये राहत नाही, प्रकाशामध्ये येता. प्रकाश म्हणजे स्वयं साक्षात महाराजांचा हा प्रकाश आहे. हे सूर्याचा प्रकाश नाही, स्वयं स्वामींच्या प्रकाशामध्ये तुम्ही याल आणि स्वामी महाराज तुमच्यावरती कृपादृष्टी करतील.
म्हणून आपला पण भाव इतका दृढ पाहिजे तरच आपल्या जीवनामध्ये अशा सत्य घटना घडायला लागतात. तुम्ही आम्ही कुठंतरी डगमगतो, आमचा विश्वास कुठंतरी खालीवर होत राहतो, त्याच्यामुळं स्वामी महाराजांची प्रचिती तुम्हा आम्हाला येत नाही. आणि तीच प्रचिती येण्यासाठी तुम्हाला स्वामींना श्रद्धेने, विश्वासाने, एक निष्ठेने त्यांचे चरण घट्ट पकडायला पाहिजे, तरच स्वामी महाराज सद्गुरू म्हणून तुमच्या मागे उभे राहतील आणि तुम्हाला कुठलीही तुमची कुठलीही हानी होऊन देणार नाही. एवढी स्वामी महाराजांचं एवढं स्वामी महाराजांचं सामर्थ्य आहे, लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकाला मी तेच सांगत आलेलो आहे, स्वामी महाराजांचे चरण धरा, त्यांची सेवा करा, अन्य अनन्य भावाने त्यांना शरण जा. स्वामी महाराज स्वतः तुमचा उदरनिर्वाह चालवतील. या अनेक भक्तांना अनुभव आहे. म्हणून गुरुभक्ती अशी दाखवा, ईश्वर भक्ती अशी दाखवा, स्वामी भाव असा दाखवा, तर तुमच्या जीवनामध्ये अडचण आली तरी त्याचं निवारण व्हायला पाहिजे. फक्त स्वामींचं नाम घेतल्या घेतल्या. कळाला याचा अर्थ? समजलं जे मी काय सांगितलं तुम्हाला? आतापुरतं एवढंच. परत एकदा स्वामी महाराजांची प्रार्थना करून घेऊया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु Shri Swami Samarth महाराज की जय. सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव आदि.